राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सकाळ सकाळी हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं एक कारण आहे. प्रचंड तीव्र देणारी, प्रचंड राग देणारी घटना घडलेली आपल्या आजूबाजूला. ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण शिळफाटा, तुम्हाला जर माहिती असेल, तुम्ही आजूबाजूच्या ठिकाणचा असाल तर घोळ मंदिर आहे, घोळ गणेश मंदिर आहे कल्याण शिळफाट्याच्या अगदी जवळ आहे, दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती. नवी मुंबईला जोडणारा जो पाईपलाईन रस्ता आहे, आतमधला जो रस्ता आहे, त्या रस्त्याच्या त्या ठिकाणी एक घोळ गणपती मंदिर नावाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये नऊ जुलैला एका तीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळला. माहिती मिळालीनंतर असं माहिती मिळाली की akshata mhatre अशा महिलेचं नाव आहे, वय वर्ष तीस आहे आणि हा मर्डर नसून हा रेप आहे, बलात्कार आहे, अत्याचार आहे. आणि हा दुसरा तिसरा कोणी नाही केला तर त्या घोळ गणपती मंदिरातील कर्मचारी आणि सेवेदारांनी केलेला आहे. त्या गणपती मंदिराचा जो मेन मुख्य पुजारी होता तो पुजारी बालकनाथ महाराज म्हणून कोणतरी आहेत, ते युपीला त्यांच्या गावी गेलेले आणि बलात्कार करणारे आणि त्या बलात्कारानंतर मर्डर करणारे हे कुठले आहेत हे तुम्ही ऐकून तुमच्या डोक्याची शीर एकदम असं राग एवढ राग येईल, तुम्हाला एवढा प्रचंड राग येईल. हे दोन तीन आरोपी आहेत, एक राजस्थानचा आहे आणि दोन युपीचे आरोपी आहेत. राजस्थानचा जो आहे तो श्यामसुंदर शर्मा, त्याचं वय बासष्ट आहे. तुम्हाला सगळी स्टोरी सांगतो, कसं घडलं, काय घडलं, कधी घडलं. पहिले ह्या हरामखोरांची नावं लक्षात घ्या. राजस्थानचा जो बासष्ट वर्षाचा आहे त्याचं नाव आहे श्यामसुंदर शर्मा आणि उत्तर प्रदेशचा संतोष कुमार मिश्रा आहे, त्याचं वय आहे पंचेचाळीस. अजून एक उत्तर प्रदेशचा राजकुमार पांडे, त्याचं वय चोपन्न. हे हरामखोर त्या मंदिरामध्ये साफसफाईचं आणि सेवेचं काम करत होते. akshata mhatre नावाची तीस वर्षीय विवाहित महिला घरातील काही किरकोळ कारणामुळे भांडण झाल्यामुळं शांततेसाठी त्या मंदिरात गेली होती. दिवसभर त्या मंदिरामध्ये बसली. दिवसभर बसल्यानंतर दुपारी त्या मेन मुख्य पुजारी पुजारी होते ते तरी उत्तर प्रदेशला त्यांच्या गावी गेलेले बालकनाथ महाराज. त्याच्यानंतरचे ते तीन हरामखोर होते, त्यांनी त्या महिलेला दुपारी जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर संध्याकाळी चहा देखील दिला. पण दुपारी जेवण दिल्यानंतर आणि दिवसभराच्या त्यांच्या सहानुभूतीच्या बोलण्यामुळे त्या महिलेनी रात्रीचा चहा घेतला आणि इथंच गाडी फसली. रात्रीचा चहा जो घेतला होता त्यामध्ये भांगेच्या गोळ्या टाकलेल्या, भांग असतात ना, गांजा, त्याच्या गोळ्या टाकलेल्या, त्याच्यामुळं akshata mhatre ही बेशुद्ध झाली आणि त्या तीन हरामखोरांनी, बलात्काऱ्यांनी त्या akshata म्हात्रेवरती रात्रभर अत्याचार केला, बलात्कार केला आणि ज्यावेळेला ते सकाळी तिला जाग आली किंवा सकाळी तिला ज्यावेळेला समजलं की आपल्यावरती अत्याचार झालेला आहे, त्यावेळेला त्या ज्यावेळेला तिने अत्याचार धावपळ करायला, आरडाओरडा करायला सुरुवात केली, त्यावेळेला सकाळच्या वेळेला पहाटेच्या वेळेला ह्या तीन नराधमांनी तिला मिळून मारलं, डोकं फोडलं आणि तिचा गळा आवळून तिची हत्या केली. ही पिक्चरमधली स्टोरी नाही, ही खरी स्टोरी घडली आपल्या आजूबाजूच्या मुंबईमध्ये आणि ही कल्याण शिळफाटा या ठिकाणी असलेल्या घोळ गणेश मंदिराच्या परिसरामध्ये. ही नऊ जुलैची घटना आहे, आज पंधरा तारीख आहे. या घटनेमध्ये, या केसमध्ये तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे. एका राजस्थानचा जो आरोपी होता तो पळून गेला होता, त्याला मानखुर्दमधून अटक केलेली आहे आणि बाकीच्या दोघा जणांनाही मंदिराच्या तिथूनच अटक केलेली आहे. आता याच्यामध्ये ना गंभीर आरोप होत आहेत की ज्या मृत महिला आहे akshata mhatre, हिच्या बहिणीनी तिच्या सासरच्यांवरती हा मर्डरचा आरोप केलेला आहे की तिच्या सासरच्या लोकांनी तिला खूप त्रास दिला वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण हे असे बाहेरचे उपरडे येतात इथं, कुठल्याही प्रकारचं आपल्या पोलीस प्रशासनाला माहिती नाही आहे. जसे सन्माननीय राज ठाक राजसाहेब ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये हजार वेळा बोललेत, हजार वेळा बोललेत की तुम्ही हे बाहेरून येणाऱ्या लोकांची माहिती का ठेवत नाहीये, बाहेरून येणाऱ्या लोकांची तुम्ही एक एन ओ सी का घेत नाही किंवा त्यांची एक रजिस्ट्रेशन का करत नाही की तुम्ही कुठून आलाय, कशासाठी आलाय आणि किती दिवस राहणार आणि काय काम करणार आहात. हे असे रोज येतात, लाखो ट्रेन येतात, लाखो लोक ट्रेननी येतात, कुठल्याही परि परिसरात जाऊन कुठल्याही ठिकाणी जाऊन राहतात आणि मग नंतर अशा प्रकारच्या घटना घडतात. आता अशा प्रकारच्या घटना घडणं, आता तीस वर्षाच्या त्या akshata mhatre, काय दोष आहे त्या मुलीचा सांगा. घरामधून वाद झाला, किरकोळ वादामुळे ती घरातून बाहेर पडली आणि शांतता मिळावी म्हणून तिने एक मंदिर गाठलं आणि त्या मंदिरातले राक्षस बनले, रक्षकच राक्षस बनले आणि अशा प्रकारच्या घटनेला घटना झाली, घडली. मित्रांनो, ज्या वेळेला मी वाचली घटना, समजली, मला एवढा राग आला, एवढा सगळं झालं. आपण नक्कीच त्या मंदिरात जायचा प्रयत्न करणार आहोत. ते बालकनाथ महाराज आहे, त्यांच्याशी संपर्क करू आपण. पण प्रचंड राग येणारी घटना आहे ही. सोशल मीडियावरती अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे, ही घटना खूप राग देणारी आहे, खूप विचित्र आहे आणि अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून या तिन्ही आरोपींना लवकरात लवकर फाशी मिळावी यासाठी आपण सोशल मीडियावरून द प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरावा, जास्तीत जास्त लोकांना ह्या व्हिडिओबद्दल कळू द्या, ह्या मर्डरबद्दल कळू द्या आणि जेणेकरून ह्या हरामखोर जे आहेत हे उत्तर प्रदेशामधून आलेले आणि एक राजस्थानचा आहे, तो तर म्हातारा आहे बासष्ट वर्षाचा, ह्याला फाशी बिशी नाही, ह्यांना पब्लिकमध्ये दिलं पाहिजे खरं तर.
मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या गोष्टीबद्दलची सगळ्यांना माहिती मिळेल. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.